चा ठराव आंदोलनास गावाचा पाठिंबा आहे किंवा कसा याबाबत होता मासिक मिटिंग तर त्याच्यामध्ये आपले गावाचे जे दहा मेंबर आहेत दहापैकी पाच मेंबरनी ठरावाच्या विरुद्ध बाजू मांडली आणि ठराव हे पाच मेंबर सकारात्मक बाजूने होते तर हे समान मत पडल्यामुळं निर्णायक मत देण्याचा अधिकार सरपंच यांना असतो तर सरपंचांनी असं मत दिलं की गावामध्ये जे आंदोलन होत आहे तर त्यास गावाचा पाठिंबा आहे सरपंचांनी मतदान केलं एकूण मेंबर दहा आहेत सरपंच नाही सरपंच धरून दहा आहेत दहा पैकी पाच विरोधात केले म्हटल्या सरपंचा हे जनतेमधून आहेत सर सरपंचाची निवड जनते मधून झाली अशा ठरावाला सरपंचा ग्राह्य धरलं जातं चर्चेमध्ये विरोधामध्ये हे झालं की आपण जो जातीय तेढ निर्माण आंदोलनामुळे आणि सकारात्मक हे झाले की आपलं थोडं दिवस आंदोलन चालणार आहे आणि मराठा समाजाला त्याचा फायदा होईल त्याच्यामुळे हा आंदोलन चालू द्या आम्ही घेतल्या म्हणजे आता सांगाल हरकत नाही आम्ही घेतल्यात गावकऱ्यांच्या साहेब त्याच्यावर जाती सगळ्या जातीचा सगळ्या कमीत कमी माझा अंदाज सांगतोय मी आकडा पुढं होईल कमीत कमी नऊशे का साडे नऊशे अजून दोन दिवसात झालेल्या सगळ्या जाते धर्मा सदस्य विरोधात होते असं पाच पाच विरोधात माझं म्हणणंच नाही म्हणतो मला काही नाही हे बघा तर क्लिअरच करतो तुम्हाला क्लिअरच करतो आंबड तहसीलला उदाहरणार्थ उपोषण सुरू आहे कोणी नगर परिषदेची परवानगी घेतली मला दाखवणार एखादं जालना कलेक्टर ऑफिसला एखादा अमरवण उपोषण चालू किंवा आंदोलन आहे किंवा मोर्चा आहे इथं मोर्चा आणावा किंवा उपोषण आमरण करायचं कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखव या एखादी तसं मला इथं मला जातीसाठी उपोषण करायचं आहे असं कुठं झालंय का की ग्रामपंचायतची परवानगी घेतली काय संबंध आहे काहीच नाही पण त्या गावकऱ्याचंच मोठेपण म्हणावं लागेल की ग्रामपंचायतनं बी पाठिंबा दिला ठराव घेतला आहे मोठे पण म्हणावं लागल आणि सगळ्या जाती धर्माचे लोक इथं एक येतो घेतल्यात म्हणता आम्ही तर ठरावाचा वेगळा विषय मी तुम्हाला होतो बैठक घेऊ नका आणि ठराव घेऊ नका पण आता काय माहिती आली तुमची मला नाही चालू असतं चालू असतं थोडं थोडं राजकारण चालू आहे तुम्ही जे म्हणता ते चालू असतं मी त्याच्यात नाही दिलं आणि देणार बिल मला त्याच्यावर काही बोलायचं नाही ज्याचं त्याचं विचाराचा भाग येतो त्याच्यामुळं ते काय मनावर घ्यायचं नाही आपण मोठं मन ठेवायचं आणि सोडून द्यायचं तसं माझं म्हणणं गावाला पाठिंबा दिल्यामुळे तुम्हाला काय अडचण येणार हा बघ गावाचा पाठिंबा पहिल्यापासून ये हो। ते काय शब्दाचा खेळ करणं हे अवघड शब्दाचा खेळ हे देऊ खरंच गाव मागाय म्हणतो तर येऊन लक्षात आलं आमच्या आम्ही सहाय्य घेतलेल्या आहेत मी ते आज तुमच्यासमोर ओपन करतो कालपासून आमच्या गावकऱ्यांनी घेतले म्या नाही गावकऱ्यांनी घेतल्या सगळ्या जाती धर्मांनी त्याच्यावर सहाय्य केल्या त्याच्यानंच आम्हाला कोण डालता की सगळं गाव आपल्या बाजून त्याच्याहूनच ठरावाचा विषयाला ते झालं कायदेशीर पण मी का नाकारतो तर त्याचं कारण असं आहे कुठं उपोषण करताना कोणत्या परिषदेची परवानगी घेतली तहसीलला बसताना हे पटत आहे की नाही तुम्हाला पत्रकार बांधव म्हणून नाही घेतले तर ग्रामपंचायत घेतली काही लोकांनी निवेदन दिलं होतं त्यातली काही लोक तुम्हाला येऊन भेटले आणि त्यांनी तुम्हाला काय सांगितलं नाही बाबा म्हणे ते जाऊ द्या माती हे बी नाही काढायचं नाही पण बोललं पाहिजे नको ते बी नाही काढायचं पण गावकऱ्यांचं मनापासून आभार सगळे जाती धर्माचे गावकरी सोबत आहेत हे विरोध बहुमत हे चालूच असतं गावकऱ्यांचं आंतरवाली ग्रामस्थांचं मनापासून सगळ्या जाती धर्माचं मनापासून आभार